2100 रुपये कोणी काही असं डिक्लेअर केलेलं नाही. हे द्यावेत. आधी तर विरोधकांनी हे 1500 देणारच नाहीत, यांच्याजवळ देण्याची ऐपतच नाही, अशाच पद्धतीने सुरू केलं होतं.
नरहरी आलेले होते मंत्री, त्यांनी मुक्ताई मातेचं दर्शन घेतलं आणि त्या ठिकाणी त्यांना प्रश्न विचारण्यात आला. लाडकी बहीण योजनेला सुरुवात केलेली आहे. निवडणुकीच्या आधी 2100 रुपये द्यायचं बोललेलं होतं, मात्र त्यांनी यू टर्न मारलेला आणि आता 1500 रुपये द्यायचं बोलतात आहे. तर सरकार कुठेतरी या महिलांचा चुकीचा संदेश देतात.
लाडक्या बहिणींना 2100 रुपये देऊ असं कुठेही म्हटलं नव्हतं, असं ते म्हटले नरहरी झिरवाळ.
मला असं वाटतं त्यांच्या वयामानानुसार त्यांना विसर पडायला लागलेला दिसतोय किंवा आता जसं सरकारमध्ये ज्या ज्या घोषणा सरकारने केल्या होत्या त्या सगळेच त्यांना विसर पडायला लागलेलं आहे. तसंच त्यांनाही विसर पडलेला दिसतोय की त्यांच्याच सरकारमध्ये 2100 रुपये देऊ हे त्यांच्याच पक्षाच्या निवडणुकीच्या वेळेसच्या अजेंडामध्ये लिहिलेलं होतं. आत्ता त्यांना विसर पडला असेल. शेवटी काय सत्ता आलेली आहे, ते सत्तेमध्ये खुर्च्या सगळ्यांमध्ये ते बसलेले आहेत, ते मंत्री झालेले आहेत, त्याच्यामुळे आता लाडक्या बहिणींकडे लक्ष द्यायला त्यांना वेळ नाही आणि त्या लाडक्या बहिणींचा आता त्यांना विसर पडला आहे.